नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत 1.25 किलो गांजा जप्त, एका शिवाजीनगर पोलिसांनी केली अटक. बेकायदेशीरपणे वाहतुकीसह गांजा विक्री प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी निलेश नरेंद्र कांबळे वय 31, राहणार तीनबत्ती चौक याला अटक केली आहे. त्याच्याकडून 17,895 रुपयांचा 1 किलो 193 ग्रॅम गांजा, 10,000चा मोबाईल आणि 1,10,000ची दुचाकी असा 1,37,895 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान पोलिसांना संशयित कांबळे याच्या मोबाईल कॉल्सची तपासणी केली असता त्यामध्ये त्याने यापूर्वीही गांजा विक्री केल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले असून त्यातून गांजा विक्री करणाऱ्यांचे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, अलायन्स हॉस्पिटलच्या पाठीमागील बाजूस असलेल्या लायकर मळ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर संशयित निलेश कांबळे हा गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची खबर पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली होती. त्याची कल्पना वरिष्ठांना देऊन त्यांच्या सूचनेनुसार 19 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास शिवाजीनगर पोलिसांच्या पथकाने लायकर मळ्याकडे जाणाऱ्या मार्गावर सापळा रचला. येणाऱ्या जाणाऱ्या सर्व वाहनांची तपासणी करत असताना दुचाकीवरून आलेल्या निलेश कांबळे याला संशयावरून थांबवून त्याची झडती घेण्यात आली. त्यामध्ये त्याच्याकडे 1 किलो 193 ग्रॅम गांजा मिळून आला. त्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. त्याच्याकडील 17,985 रुपयांचा गांजा, 10,000चा मोबाईल आणि 1,10,000ची इलेक्ट्रिक दुचाकी असा 1,37,895 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. त्याला न्यायालयात हजर केले असता 2 दिवस पोलीस कोठडी सुनावली. ही कारवाई पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक नाता गळवे, वसंत घुगे, सुकुमार बरगाले, विजय माळवदे, सतीश कुंभार, सुनील बाईत, अरविंद माने व प्रवीण कांबळे यांच्या पथकाने केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.